Hotel Trisha Executive Adamapur. आज आम्ही पुण्यावरून आज इथे खास जेवण करण्यासाठी आलो होतो. तर खरंच इथली क्वालिटी खूप छान आहे, अँबियन्स छान आहे, सर्व्हिस पण छान आहे आणि त्यातल्या त्यात सगळ्यात महत्वाचं फूड क्वालिटी खूपच छान आहे. ओके.
फूड क्वालिटी बरोबरच आईस्क्रीम तर अत्युत्तम आहे आणि सर्व्हिस पण उत्तम आहे. बेस्ट.
नॉनव्हेज मध्ये पण अतिउत्तम क्वालिटी मिळालेली आहे. तुमचा तांबडा पांढरा रस्सा, त्याच्यानंतर तुमची ते फ्राय मध्ये देणं आणि मसाल्यामध्ये देणं चिकन, हे पण जरा चांगल्या क्वालिटी.
चालेल. व्हेज मध्ये पण एकदम मस्त भाजी, त्याच्यानंतर मतलब ग्रेव्ही पण इतकी भारी बनवली होती, एकदम सुंदर जेवण होतं, टेस्ट.
त्रिशा एक्झिक्युटिव्हचे सगळ्याच बाबतीत कौतुक आहे आणि विशेष म्हणजे लेडी ओनर असून सुद्धा त्यांनी खूप छान मॅनेजमेंट ठेवलेलं आहे आणि क्वालिटी पण निश्चितच तुम्ही व्हिजिट करू शकता.
आम्ही आलोय, तुम्ही पण सर्वांनी या.